नमस्कार मित्रांनो, मी अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे कुबेर. तर मित्रांनो, पुन्हा एकदा आलेलो आहे मी असेच काही नवनवीन अपडेट्स घेऊन, जे तुम्हाला खूप जास्त ह्या ठिकाणी उपयुक्त ठरू शकतात. तर मित्रांनो, आत्ता आपण चर्चा करणार आहोत दोन इम्पॉर्टंट अपडेट्सबद्दल, जे खूपच महत्त्वाचे अपडेट्स आहेत. तर मित्रांनो, सगळ्यात पहिलं जे अपडेट आहे ते एका अशा स्टॉकबद्दल आहे ज्याने फक्त 6 महिन्यांमध्ये इन्व्हेस्टरचे पैसे पूर्णपणे डबल करून टाकलेले आहेत आणि येत्या काही दिवसांमध्ये हा स्टॉक आणखीन चांगले रिटर्न्स देऊ शकतो असं ब्रोकिंग हाऊसेसचं ह्या ठिकाणी म्हणणं आहे. सो त्याविषयी आपण चर्चा करूया आणि त्याचबरोबर एका अशा स्टॉकबद्दल आपण चर्चा करणार आहोत ज्याच्यामध्ये मंथली बेसिसवर खूप चांगला ब्रेकआउट आलेला आहे आणि जर तुम्ही स्विंग ट्रेडिंग करत असाल, पोझिशनल ट्रेडिंग करत असाल तर मित्रांनो हा स्टॉक खूप चांगल्या पद्धतीने रिटर्न्स तुम्हाला देऊ शकतो. तर मित्रांनो, चला कशाला जास्त वेळ दवडायचा, डायरेक्टली आपण ह्या ठिकाणी व्हिडिओची सुरुवात करूया आणि पाहून घेऊया ते कोणते असे दोन स्टॉक्स आहेत जे आपल्या रडारवरती आहेत आणि ब्रोकिंग हाऊसेसच्या रडारवरती आहेत. सो मित्रांनो, सर्वप्रथम स्टॉक जो आहे तो आहे शोभा लिमिटेड, म्हणजे शोभा लिमिटेड असंही तुम्ही म्हणू शकता. 2181 रुपये प्राईज आहे मित्रांनो. आणि ह्या ठिकाणी मित्रांनो बघा, नावाप्रमाणेच स्टॉकचं प्राईज आहे. ह्या प्राईजने नक्कीच ह्या स्टॉकची काय काय वाढवलेली आहे, शोभा ह्या ठिकाणी वाढवलेली आहे. तर मित्रांनो बघू शकता, कंपनी जी आहे ते एक रिअल इस्टेट कंपनी आहे, म्हणजेच बेंगलोर बेस्ड कंपनी आहे आणि एक मल्टीनॅशनल रिअल इस्टेट कंपनी आहे जी काय करते, रिअल इस्टेट प्रोजेक्ट्स ह्या ठिकाणी हँडल करते, रिअल इस्टेट प्रोजेक्ट्सवर ह्या ठिकाणी काम करते. तर मित्रांनो, ह्या ठिकाणी ब्रोकिंग हाऊसेसचं असं म्हणणं आहे की येत्या काही दिवसांमध्ये हा स्टॉक 3000चं प्राईस ह्या ठिकाणी टच करू शकतो. तर मित्रांनो, हे पॉसिबल आहे का त्याविषयी आपण थोडीशी चर्चा करूया, पण त्या अगोदर थोडीशी फंडामेंटल्सवर पण नजर घाला गाईज, कारण फंडामेंटल्स खूप जास्त महत्त्वाचे असतात. जर फंडामेंटल स्ट्रॉंग असेल तर तो स्ट्रॉंग स्टॉक काय असेल, फंडामेंटली स्ट्रॉंग असेल स्टॉक, तर ह्या ठिकाणी टेक्निकली पण तो चांगला ह्या ठिकाणी परफॉर्म नक्कीच करणार आहे. सो ह्या ठिकाणी बघू शकता 2181चं प्राईस आणि 265ची बुक व्हॅल्यू आणि 421चा पी, जो मित्रांनो खूपच जास्त ओव्हर व्हॅल्यूड आहे. तर मित्रांनो इथेच कळाले की स्टॉकची व्हॅल्युएशन खूप जास्त हाय आहे. आणि खाली जरा मित्रांनो तुम्ही गेलात, बॅलन्स शीट्स आणि PNLवर नजर टाकलीत तर थोडंसं PNLकडे बघा, ह्या ठिकाणी 49 करोड रुपयांचा प्रॉफिट आहे ह्या ठिकाणी मार्च 2024पर्यंत आणि त्याच्या अगेन्स्ट कर्ज बघा मित्रांनो 1940 करोडची कर्ज. आता तुम्हीच सांगा मित्रांनो, ह्या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करणं सोपं आहे का किंवा सेफ आहे का, हे तुम्ही मला सांगा. कोणताही मूर्खातला मूर्ख माणूससुद्धा ह्या कंपनीमध्ये लॉंग टर्म इन्व्हेस्ट करताना 100 वेळा विचार करेल. ओके, तर मित्रांनो ह्या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं तर फंडामेंटल्स बिलकुलसुद्धा ह्या स्टॉकचे चांगले वाटत नाही आहेत. आता तुम्ही तर म्हणाल अरे फंडामेंटल्स तर चांगले वाटत नाही आहे, पण स्टॉक तर खूप चांगला परफॉर्म केलेला आहे, 6 महिन्यात पैसे डबल केलेले आहेत, असे तसे ह्या ह्या गोष्टी तुम्ही सांगाल. पण मित्रांनो एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की सध्या जे इयर होतं ते इलेक्शन इयर होतं आणि त्याचबरोबर जुलैमध्ये ह्या ठिकाणी बजेट डिक्लेअर होणार आहे आणि ह्या बजेटमध्ये होऊ शकतं की रिअल इस्टेटसाठी खूप चांगल्या चांगल्या गोष्टी ह्या ठिकाणी गव्हर्नमेंट अनाऊन्स करणार आहे आणि त्या सेंटिमेंटमुळेच ह्या ठिकाणी हा स्टॉक काय झालेला आहे, चांगल्या पद्धतीने ह्या ठिकाणी परफॉर्म केलेला आहे. ऑलरेडी माझ्या मते यूट्यूबवर सुद्धा मी ह्याबद्दल ऑलरेडी व्हिडिओ टाकलेला होता, ज्यावेळेला स्टॉकमध्ये मला वाटते डिसेंबरमध्ये ब्रेकआउट आलेला होता, त्यावेळेला मी हा व्हिडिओ टाकलेला होता. त्यामध्ये मी स्पष्टपणे सांगितलं होतं की हा स्टॉक काय करू शकतो, चांगल्या पद्धतीने परफॉर्म करू शकतो. सो हा जो स्टॉक आहे तो फक्त आणि फक्त मार्केट कंडिशन्स आणि न्यूज बेसिसवरती हा स्टॉक काय झालेला आहे मित्रांनो, चाललेला आहे. सो मित्रांनो, सध्या हा स्टॉक काय करू शकतो, कन्सॉलिडेट करू शकतो. आणि जर प्रश्न राहिला 3000च्या टार्गेटचा, सो मित्रांनो कदाचित हा 3000चे टार्गेट अचीव करेल, पण इतक्या लवकर हा अचीव करेल असं मला वाटत नाही, कारण बजेटची जी काही डेट आहे ती आता जवळ आलेली आहे आणि ऑलरेडी स्टॉक खूप जास्त पळालेला आहे. सो ह्या ठिकाणी आता प्रॉफिट बुकिंग ह्या ठिकाणी व्हायला सुरुवात होऊ शकते आणि तुम्ही ह्यामध्ये खूप वाईटरित्या ट्रॅप होऊ शकता. सो बेटर वे असे सौदे करण्यापेक्षा तुम्ही ह्या स्टॉकपासून स्पष्टपणे मी तुम्हाला सांगतो लांब राहिलेलंच बरं. सो मित्रांनो, आता नेक्स्ट स्टॉक आपण बघूया, ज्याच्याविषयी ह्या ठिकाणी बरेचसेच ब्रोकिंग हाऊसेस आणि विशेष करून दिग्गज broking house Motilal Oswal financial services यांनी काय दिलेले आहे ह्या ठिकाणी बाईंग रेकमेंडेशन ह्या ठिकाणी दिलेले आहे. सो ह्या स्टॉकचं नाव काय आहे मित्रांनो, ह्या स्टॉकचं नाव आहे होम फर्स्ट लिमिटेड. ओके, आणि ही पण सुद्धा काय मित्रांनो, ही एक ह्या ठिकाणी रिअल इस्टेट कंपनी आहे. आणि मंथली टाईम फ्रेमवरती मित्रांनो तुम्ही बघू शकता, मंथली टाईम फ्रेमचा जर मी ह्या ठिकाणी चार्ट ओपन केला तर मंथली टाईम फ्रेमवरती जो ह्याचा काय रेजिस्टन्स झोन होता तो ह्याने ऑलरेडी ब्रेक केलेला आहे. व्हॉल्यूमसुद्धा मित्रांनो ह्या ठिकाणी खूप चांगले आहेत. वीकली टाईम फ्रेमवरती मित्रांनो कॅन्डल बघा, ह्या वीकचं जे काय आजचं जे काय शेवटचं ट्रेडिंग सेशन होतं खूप खूप हेल्दी कॅन्डल ह्या ठिकाणी काय दिलेलं आहे मित्रांनो, ह्या ठिकाणी क्लोजिंग दिलेली आहे. आणि येत्या काही दिवसांमध्ये हा स्टॉक काय करू शकतो, खूप चांगला ह्या ठिकाणी परफॉर्मन्स ह्या ठिकाणी देऊ शकतो. डेली टाईम फ्रेमवरती जरी मित्रांनो ह्या ठिकाणी तुम्ही पाहिलं तर खूप चांगले खूप उत्तम असे व्हॉल्यूम्स ह्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. सो मोतीलाल ओसवालचं असं म्हणणं आहे की ह्या ठिकाणी हा स्टॉक तुम्हाला 5 ते 10% टार्गेट्स देऊ शकतो, पण मला असं वाटतंय की हा जो काही ब्रेकआउट आहे हा ब्रेकआउट पाहता येत्या काही दिवसांमध्ये कदाचित हा स्टॉक 20 ते 25% रिटर्नसुद्धा देऊ शकतो, कारण एक रिअल इस्टेट कंपनी आहे आणि बजेटमध्ये रिअल इस्टेटसाठी खूप चांगल्या चांगल्या गोष्टी ह्या ठिकाणी अनाऊन्स होण्याचे चान्सेस मित्रांनो ह्या ठिकाणी आहेत. जर मित्रांनो तुम्ही स्विंग ट्रेडिंग करत असाल तर ह्या स्टॉकवर तुम्ही ह्या ठिकाणी दाव लावू शकता. पण पुन्हा एकदा मी सांगतोय, आपण फक्त आणि फक्त बिझनेसचे अनालिसिस करतो, कोणतीही बाईंग सेलिंग टिप्स किंवा रेकमेंडेशन्स आपण ह्या ठिकाणी देत नाही. सो आपली फायनान्शियल जी काही ॲडवायझरी आहे त्यांची एकदा ह्या ठिकाणी सल्ला घ्या आणि मगच ह्या स्टॉकमध्ये इन्व्हेस्ट करा, असं मी तुम्हाला ह्या ठिकाणी काय करेन, माझं स्पष्ट मत मी तुम्हाला सांगेन. तर मित्रांनो आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका गाईज. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and Jai Maharashtra.